मंडळी, बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल पळालं की अखंड या बैलाचं आणि मालकाचं नाव होत असतं. अशीच आपण समोर दोन बैल बघू शकताय, निंबाळकर सरांचा सर्जा आणि फाजीलराव. बैलांना बघण्यासाठी मित्रांनो, आज फ्लॅटचं मैदान जे कासेगावला भरलेलं आहे, या बैलांना बघण्यासाठी जबरदस्त गर्दी. बैल पळाला की खरोखर एखाद्या हिरो आणि हिरोईनपेक्षाही जास्त गर्दी होत असते याला बघण्यासाठी. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय फाजीलराव आणि सर्जा. त्याचबरोबर दुसरीही गाडी झुपण्याचं काम चालू आहे. इकडं पिस्टन आणि त्याच्याबरोबर कॉकटेल याही गाडीला बघण्यासाठी तेवढीच गर्दी झालेली आहे. असं हे बैलगाडी क्षेत्र आणि या बैलगाडी क्षेत्रात बैलांना मिळणारा मान.
शिरसाडीकरांची रायफल.
बैलगाडी शर्यतीच्या पंढरी व्हायला लागलेली आहे. बघावं तिकडे जनसागर आहे. जनसागराला उभारणारे आणि जनसागराचा महासागर.